नमस्कार मंडळी, आज आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी सर्वांचं स्वागत करते. तर ही एक मोठी पपई होती, त्यातली अर्धी पपई मुलांनी खाल्लेली आहे आणि अर्धी पपई मात्र एक दिवस झालं तरी फ्रीजमध्ये तशीच आहे. आता या पपईचं काय करायचं हा प्रश्न माझ्यापुढे पडला होता आणि मग मी काय केलं, या पपईचे असे काप करून घेतले आणि ते काप करत असताना त्याच्या साली बाजूला काढल्या आणि हे पपईचे काप साली बाजूला काढून मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले. याचे छोटे छोटे तुकडे करून ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले आणि ह्या मिक्सरला फिरवून त्याची छान अशी आता आपल्याला काय करायची आहे, पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता हा पपईचा सगळा गर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असा फिरवून घेतलेला आहे आणि याची छान अशी पेस्ट तयार करून घेतलेली, कारण याच्यामध्ये अजिबात गुठळ्या राहणार नाहीत याची काळजी घ्यायची. आणि तुम्हाला वाटलं तर तुम्ही हेच गाळणीने सुद्धा गाळून घेऊ शकता की जेणेकरून त्याच्यामध्ये गुठळ्या राहणार नाही. आता याच्यामध्ये काही गुठळी राहिलेली नाही. असं मी आता काय केलं, एका वाटीच्या साह्याने जो पल्प आहे पपईचा तो मोजून घेतला. तो असा 1.5 वाटी असा गर भरला तो. ती पेस्ट 1.5 वाटी भरली आणि त्याच्यामध्ये मी 0.75 वाटी काय केलं, कस्टर्ड पावडर टाकली. म्हणजे तो पपईचा जो आपण ही केलेलं होतं की नाही पेस्ट, त्याच्या अर्धी कस्टर्ड पावडर मी त्याच्यामध्ये मिक्स केली आणि ते छान एकजीव करून घेतलं. कस्टर्ड पावडर आणि पपईची ती पेस्ट तयार करून घेतली होती ना ती, आणि हे सगळं एकजीव करून घेतलं आहे मी. आता हे सर्व एकजीव केल्याच्या नंतर मी गॅसवर काय केलं, कढई मांडून घेतली. त्यामध्ये मी 1 वाटी साखर घेतलेली आहे आणि त्या वाटीमध्ये एक ही छोटी वाटी भरून घेतलेली साखर, कारण पपई पण गोड असतीच ना, त्यामुळं एक छोटी वाटी भरून साखर घेतली आणि जेवढी साखर घेतली तेवढंच पाणी मी त्याच्यामध्ये घातले. आता ही साखर छान वितळून घ्यायची, तिचं काही आपल्याला पाक वगैरे काही करून घ्यायचा नाही आहे. वितळून छान अशी उकळी फुटली ना त्या ह्याला पाण्याला साखरेच्या, की त्याच्यामध्ये हा आपण जो पपईची प्युरी तयार करून घेतली होती की नाही ती घालायची आहे आणि ती छान असं त्या पाकामध्ये आपण थोडा वेळ त्याला पाकच म्हणूया, त्या पाकामध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि सारखं ते फिरवत राहायचं की जेणेकरून त्याच्यामध्ये त्याच्या गाठी होणार नाहीत तयार. आपण कुरडईचा चीक कसा म्हणजे हटतो अगदी त्या पद्धतीनेच ते सारखं असं फिरवत राहायचे, नाहीतर त्याच्या गाठी होऊ शकतात. त्यामुळे एकसारखं असं त्याला हा फिरवत राहायचे आणि मिक्स करत राहायचे. आणि त्याच्यामध्ये मी आता काय केलं, 1 चमचा भरून साजूक तूप घातलेले आणि तूप पण त्यामध्ये छान मिक्स होईल अशा पद्धतीनेच ते फिरवत राहायचे. सारखं गर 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 असं त्याच्यामध्ये फिरवत राहायचे. आता तुम्ही पाहू शकता त्याचा रंगही आता इथे या ठिकाणी बदललेला आहे.
एकदम छान अशी तकाकी आलेली आहे, चकाकी अशी आलेली आहे त्या ह्याला मिश्रणाला. आणि जसं जसं ते शिजत जाते तसं तसं त्याचा रंग पाहू शकता तुम्ही कसं छान असं होतंय. एकदम मस्त असं. आता आपण काय करायचं, असं वरती उचलून पाहायचं तर आणखीनही ते मिश्रण काय आहे असं एकसारखं चलतंय. त्याचे असे असे लोचके कसे तुटतात अगदी तशा पद्धतीने असे तुटले पाहिजेत. अशा पद्धतीने हे मिश्रण झालं पाहिजे. आता हे किती आटले पाहू शकता तुम्ही. हे आपण हात नाही करून आता हे एकदम घट्ट झालेलं मिश्रण मी काय केलं, एका ताटलेलं इथं तूप लावून घेतलेलं आहे आणि त्या तुपावर आता हे थापून घ्यायचे. आता हे मिश्रण छान असं एकसारखं पसरून घ्यायचे ताटलीवर आणि हे काय करायचे आता थंड होऊन द्यायचे. आणि थंड झाल्याच्यानंतर त्याला चांगले 2-3 तास लागतात आणि ते थंड झाल्याच्यानंतर त्याच्या अशा वड्या पाडून घ्यायच्या आहेत. आता ही आपल्या वड्या पपईच्या वड्याही म्हणू शकतात. एकदम अशा छान अशा वड्या तयार झालेल्या आहेत. या वड्यांना आपण पपईची जेली असं पण म्हणू शकतो किंवा आपण वड्या पण म्हणू शकतो. पण हे खायला खूप छान लागतात बरं का, एकदम जेली चॉकलेटसारखंच लागतं. आणि ह्या वड्या एकदम पाहू शकतात तुम्ही अशा कशा अलगद निघतात थंड झाल्याच्या नंतर आणि त्या खायलाही खूप छान सुमधुर टेस्टी अशा लागतात. आणि एक मी तुम्हाला दाखवते, म्हणजे असे ही करून पाहू शकता तुम्ही कशा एकदम जेली चॉकलेटसारख्याच ह्या वड्या झालेल्या आहेत. अशा पद्धतीच्या वड्या तुम्ही पण करून पहा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.